अभिमान बाळगू नये निंदा करू नये खरं पाहिलं असता देहबुद्धीचा जोर व्हायला कारण म्हणजे आमचा अभिमान होय अभिमानाने सद्गुण जाऊ लागले तर काय उपयोग ज्ञानी आणि अज्ञानी यांच्यात मुख्य फरक म्हणजे ज्ञानी अभिमान टाकतात तर अज्ञानी लोक तो वाढवतात अभिमानासारखा मोठा शत्रू नाही अंतरंगातल्या या शत्रूचा आपण शोध घ्यावा आणि त्याचा योग्य बंदोबस्त करावा नुसत्या सत्कर्माने अभिमान जात नसतो सापाला दूध घातलं तरी त्याचं विषच होतं तसं अभिमानाला कोणतंही कृत्य घाला तो वाढतच जातो आता याकरता सत्कर्म करायचं सोडावं असं नाही परंतु अभिमान न बाळगता ती करावीत मी करता ही भावना सोडावी अभिमान हा बारशाला आपल्याबरोबर येतो आणि बाराव्यापर्यंत आपल्या, बारा आपल्या जवळच राहण्याचा प्रयत्न करतो म्हणून नामरूपी अंकुशाच्या योगानं त्याला वेळीच हुसकावून लावणं आवश्यक आहे आपल्या अंतःकरणामध्ये निंदेची घाण आहे म्हणजे आपल्या विहिरीमध्ये खारट पाणी आहे समजा वरचं खारट पाणी काढून टाकलं आणि जास्त खोल खणलं तर एखाद्या वेळी गोड्या पाण्याचा झरा लागण्याचा संभव आहे मग त्या विहिरीचं पाणी गोड होईल तसं आपण जर अभिमान टाकला निंदा बंद केली आणि अंतर्मुख होऊन भगवंताला शोधला तर त्याच्या प्रेमाचा झरा लागून आपलं अंतःकरण त्या प्रेमानं भरून जाईल आपल्याकडे अशी एक म्हण आहे जे आडात आहे तेच पोहऱ्यात येतं विहिरीमध्ये जर खारट पाणी असेल तर तेच पोहऱ्यात येणार हे जसं खरं त्याचप्रमाणे आपल्या मनात जे असतं तेच बोलण्याच्या रूपाने बाहेर पडतं बोलण्यावरून माणसाच्या अंतःकरणाची परीक्षा होते ज्याला निंदा आवडते त्याच्या पोटात घाण असलीच पाहिजे काही लोक दुसऱ्याचा उत्कर्ष सहन न झाल्यामुळे त्याची निंदा करतात दुसऱ्याचं चांगलं त्यांना पाहवत नाही काही लोक दोष आपल्यावर येऊ नये म्हणून दुसऱ्याची निंदा करतात काही लोकांची दृष्टीच अशी वाईट असते की दुसऱ्यामध्ये दोष असो वा नसो त्यानं दुसऱ्यात दोष दिसायचाच भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचं बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावं त्याने दुसऱ्याची निंदा करू नये आणि आपल्या सामर्थ्याचा व गुणाचा अभिमानही बाळगू नये लोकांनी जे करू नये असं आपल्याला वाटतं ते आपण स्वतः करू नये प्रपंचाचा सहवास वरवरचा असावा त्याचा वास आत नसावा आत वास भगवंताचाच असावा त्यामुळे आतल्या सर्व दोषांचं उच्चाटन होऊन मनाला शाश्वत शांतीचा आस्वाद घेता येईल तात्पर्य दोष सांगणं आणि बोलणं हे हिनपणाचं लक्षण आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम